पळसखेड येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. पळसखेड गावातील प्रतिष्ठित नागरिक आणि गावकरी मंडळी यांनी दिनांक 13/9/2024 रोजी शुक्रवारी पळसखेड गावातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आयोजित केला होता. गावातील देवानंद मोरे यांचे चिरंजीव आदित्य मोरे यांनी लातूर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात MBBS साठी प्रवेश मिळवल्याबद्दल गावातील प्रतिष्ठित नागरिक तथा संभाजी ब्रिगेडचे वाशिम जिल्हा अध्यक्ष अर्जुन पाटील खरात, पळसखेड गावाचे उपसरपंच संदीप पाटील खरात, गजानन भुजंगरावजी खरात, विठ्ठल खरात, गजाननराव गुंजकर, गोपाळ समाजातील प्रतिष्ठित नागरिक तेजराव शिंदे, गजानन शिंदे, रामदास खरात, महादेव खरात, राजू खरात, शंकर पाटील खरात, महादेव गर्जे, प्रभू पाटील खरात, रामेश्वर खरात यासह गावातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी अर्जुन पाटील खरात यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितलं की आपल्या पळसखेड गावातील तीन गुणवंत विद्यार्थी हे MBBS Kharat परिवारातील असून एक विद्यार्थी आदित्य हा मोरे परिवारातील आहे. त्याबद्दल आपल्या गावातील अनेक तरुण हे विविध क्षेत्रात रुजू झालेले असल्यानं आम्हा पळसखेडवासी सर्व नागरिकांना अभिमानास्पद वाटत आहे. कार्यक्रमाचं संचालन गजानन शिंदे यांनी केलं, तर आभार प्रदर्शन गजानन गुंजकर यांनी केले.